राज्यात पहिल्या टप्प्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्यात. त्यानंतरच्या टप्प्यात राज्यातील महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळं सगळे जे काही पक्ष आहेत ते या ठिकाणी तयारीला लागले असून मुंबई पालिकेची निवडणूक चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. याच पार्श्वभूमीवर मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुंबईतील मराठी माणसांना गाफील राहाल तर ही मुंबई पालिकेची शेवटची निवडणूक असेल असं सांगत सावधान राहण्याचा इशारा दिला. मुंबईमध्ये कोकण महोत्सवाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाला राज ठाकरे यांनी हजेरी लावली. या कार्यक्रमात बोलताना राज ठाकरे यांनी मतदार याद्यांवर लक्ष ठेवा असं आवाहन या ठिकाणी केलं. त्याचबरोबर मुंबई पालिका हातातून गेली तर त्या लोकांचं थैमान आवरता येणार नाही असं म्हणत अप्रत्यक्षपणे भाजपवर निशाणा साधला. कार्यक्रमात बोलताना राज ठाकरे म्हणाले की मला जाता जाता फक्त एवढीच गोष्ट सांगायची आहे की रात्र वैऱ्याची आहे, गाफील राहू नका, आजूबाजूला लक्ष ठेवा. ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे आणि मुंबईवर ज्या प्रकारचा डोळा आहे, ज्या प्रकारे मतदार याद्यातून सगळं काही सुरू आहे, यावर तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आणि यावर लक्ष ठेवा. आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत, कोणते मतदार खोटे आहेत, यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल असं विधान या ठिकाणी राज ठाकरे यांनी या कार्यक्रमामध्ये बोलताना केलं. राज ठाकरे पुढे बोलताना म्हणाले की आपण जर गाफील राहिलो तर महापालिका हातातून गेली समजा, त्यानंतर जे काही थैमान सुरू होईल या लोकांचं, मग ते कोणालाच आवरता येणार नाही. मला आपल्याला एवढीच विनंती आहे की कुठेही गाफील राहू नका असं आवाहन या ठिकाणी राज ठाकरे यांनी केलं. मुंबईमध्ये महाविकास आघाडीमध्ये मनसे सामील होणार की नाही याबाबत जसं की अद्यापही कोणता निर्णय झालेला नाही. यावरून मुंबईच्या राजकारणात जोरदार चर्चा सुरू आहे. काँग्रेसने स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचं या ठिकाणी जाहीर केलं. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्यात युती होणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे. मनसेबद्दल शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका अद्यापही समोर आलेली नाही, पण मनसेला महाविकास आघाडीमध्ये सामील करून घेण्यास शरद पवार सकारात्मक असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. त्यामुळं मनसे महाविकास आघाडी होणार की नाही याबद्दल तूर्त तरी चर्चाच आहे. तर एकंदरीत मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर पुन्हा व्हिडिओ अशा एका नवीन व्हिडिओसोबत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.